हे मनापासून कधीपासून
खरा पहिलवान मागं थांबते. सोन्या दिसत तिकडे.
जीव जीवात गुंतला राणी कळेना मला ग आज. हा, मनापासून कधीपासून प्रेम तुझ्यावर माझ, जीव जीवात.
गावची होती जत्रा, जत्रेत होता खेळ कुस्त्याचा.
डॉक्टर फेडायची आणलीस का तो?
कुस्तीत उतरला राजा माझा ग, राजा माझा ग.
सरपंच आहे का गेला? सरपंच आहे का?
अरे सरपंच कुठं आहे?
हा, आहे की, आहे की, आली.
लगा आला आला, कसा काय होणार आला बाबा. हा.
गाडी माझ्या हातात कोणती ती?
मग काय झालं, सारखा येडा पाहिजे येडा पाहिजे मला लागलाय. मागच्या तर विचार तर करायचा.
अरे सरपंच काय होत?
काय गाठी मला बोंबलत घालवलं सायकल आमची, काय ती गाडी जाळली वाटत. बघू काय ठेवलंय का?
हाय हाय, मी मागवतो.
हा, जाळे जाळे.
पाठ पडलेला तेवढं आणले मी गोळा करून सगळं.
सायकल कोणी जाळे माझी?
मांग्या ना, मांग्या ना.
माग्या.
हा मांग्या आपला.
सायकल काय, सायकलला काय केलं रे? गाडी माझी. तुला हात लावू नको म्हणलं होतं का?
बरं असू द्या आता सरपंच साहेब, सांभाळून घ्या. बारकाच आहे आमच्याकडे असं तेवढा काय जरा करतोय पुढं पुढं, असं तेवढं सांभाळून घ्या.
हं.
काय आपण ज्या कामाला आलोय ती काम करूया आधी.
बर चला.
एक एक येडा पाहिजे अजून त्याला.
काय काय चंग्या नको रे, आपण नको.
पाहिजे त्याला एक येडा.
काय मंग्या नको, आपल्याला लवकर आवरून घ्यायचं आहे. काय आपल्याला आलोय आता आपण कुठे?
बर चला.
धुमछेडे आखाड्याला.
तुमच्या
काय धुमछेडे आखाड्याला आपला वस्ताद कुठं आहे, आपला पैलवान कुठं आहे बघितलं पाहिजे. काय हा पैलवान कुठं आहे बघा.
बघा चला. हा चला.
जोडीदाराला जोडीदाराला जोडीदाराला.
अरे अरे हाय हाय, इथंच आहे, इथंच आहे. अरे काय कडाय पुढं मुंग्या, अरे काय कडाय पुढं?
बघा. आवाज येतोय.
हा, आवाज येतोय का?
आवाज येतो इथं.
हा, चला चला मग इथंच आकडा असणार आहे, चला.
ए, आवाज कसला येतोय बघा, ते गोरघराला लागलेली, गोरघरल्या आवाज यायला लागला हो.
बरोबर लागत कसरत चालू असणार आहे, कसरत त्यांची.
होय,
वस्ता साहेब, वस्ता साहेब,
असू दे.
बोला की.
अहो, आमच्या गावचा पैलवान इथं आहे सरावाला.
आहे की.
कुठलाही बोलवा की जरा आमच्या गावचा खाली
आला की.
खाली आला का? तगडी बॉडी केल्या बघा खाली आपल्या.
मग
इतिहास काय आपला कायम राहणार आहे बघा. पैलवान बघूनच पुढला गार होणार आहे.
त्याला गाडचं नाव करणार तुमचं पहिलवान आमचं.
100%.
आता 23 वर्ष झालं आमचं गाव त्याला गाड विजय होतोय.
होय की.
2024चा महाराष्ट्र केसरी आमचा हाच पैलवान झाला पाहिजे.
वस्ताद साहेब, काय त्याला काय कमी पडलं नाही पाहिजे.
हा.
काय काय लागेल ते आम्ही देतो. काय सरपंच गुंठावाला तो सगळं विकतो, पण याच महाराज कसले आमचा पैलवान झालाच पाहिजे. काय
होय होय.
चला ते जरा कसरत करून दाखवा की आम्हाला जरा.
हो, बस बस बस. बस.
मागे सर खोच खायला पुढे.
आला काही दोन जोरातच दमलं की रे महाराज केसरी कसं होई आधी
ते आधीपासूनच मारतोय हो तेवढं.
दोन जोरच तेवढ्याच आला का एवढ्यावर नाही होई आज मेळ लागायचा.
तेवढाच असतो व्यायाम. अहो, घेतोय व्यायाम मी.
घेताय बरं. मग खुराक काय काय चालू आहे त्याला?
आहे की अंडी, खारी, खोबरं, काजू, बदाम, दूध, केशर.
हा हा, केशर. बर, अंड किती किती आणलाय?
सकाळ अर्ध, संध्याकाळ अर्ध.
सकाळ अर्ध, संध्याकाळ अर्ध.
संध्याकाळ अर्ध. होय.
एवढ्यानं काय होय आता त्याला? आजपासनं दीड चालू करायचं, सकाळ दीड संध्याकाळ दीड.
चालतंय चालतंय की.
काय पहिलवान थांबला नाही पाहिजे खरं.
होय होय.
सकाळ दीड संध्याकाळ दीड. बदाम किस्त किस्त चालू आहे.
सकाळ 10 ग्रॅम, संध्याकाळ 10 ग्रॅम.
सकाळ दहा संध्याकाळ दहा.
होय
हा. पहिलवानाचा व्यायाम लय होती पण खुराक कमी पडायला लागलाय बघा.
होय होय.
आजपासनं 50 ग्रॅम घालाय, सकाळ 50 संध्याकाळ 50.
चालतंय की.
काजू किस्त किस्त आहे.
ती बिन
10-10 ग्रॅम अहो, इथं चालत नाही असो पैलवान. आमचा इतिहास तुम्ही घालवताय का काय, आम्हाला काय कळना वाजतात.
नाही नाही, आम्ही कसं
याला आता 100-100 ग्रॅम घालाय, सकाळ 100 संध्याकाळ 100 काल.
चालतंय की.
दूध
दूध सकाळ 2 चमचे, संध्याकाळ 2 चमचे.
अरे नको. दुधात पण इथे चिंगूसपणा करताय बघ. 2 चमच्यानं काही होत नाही याला.
अरे 2 चमचे म्हणजे लय झाले याला.
लय झालं.
होय.
मी पण कवा दुधाचा आस्वाद घेतला नाही रे, त्यामुळे मला पण काय लय माहित नाही पैलवान किती लागते.
अर्धा चमचा भात झाला त्याला.
अर्धा चमचा मग ही तुला लोड होते असं म्हणायचं आहे काय?
हा, बस. लोड होणार आहे. पहिलवान बघितला नाही तुम्ही अजून व्यवस्थित सगळं बघा, खुराक वाढवू नका.
बरं राहू दे, दूध तेवढं कमीच करूया. अर्धा अर्धा चमचा घाला दूध. काय हा मग केशर
सकाळ केस एवढं, संध्याकाळ केस एवढं,
केसर एवढं नुसतं
तेवढंच वास होतंय. लय महाग आहे हो.
केशर शेवट बॉडी नाही. केशर आजपासून सकाळ किलो संध्याकाळ किलो घालायचं.
अहो लाख रुपये किलो आहे.
लाख असू नाही 2 लाख असू दे, आमचं गाव विकायला लागलं. सरपंचाला खंबीर आहे, पण
सरपंचाला विचारा आधी,
सरपंचाला काय विचारायचं आहे, आपण पुढे होऊन करायचं आहे सगळं. सरपंच काय आहे, सरपंच कोणता आहे तो सगळं विकायचं आपण.
त्यानं काय केलंय माहिती आहे का नाही?
काय करायचं करू दे, पण डाव हे झालाच पाहिजे, आपला इतिहास कायम राहिलाच पाहिजे.
वस्ताद खलील जरा सरपंच पाया पडायला हवी.
खाली पाया पड रे.
सरपंचाला धरे. वस्ताद वस्ताद साईडला घ्या, खलील साईडला घ्या.
ए खाली बाबा आता लाकडा विना राहिले, घरापर्यंत माघार जाऊ दे.
अरे माझ्या गभरू, अरे माझ्या पकड्या, कसं चाललंय खाली बाळा? कसं चाललंय तुझं?
बाळा
चांगला आहे व्यायाम असतात. कसं कसं चाललंय? एक नंबर. माझं पाखरू आहे, 25 वर्ष सांभाळलंय म्या. गावाचं नाव आत्ता त्यानं कुठतरी वर
पाखरानं तुला आजाद केला असता आता.
बर चला आता तयारीला लागू आपण.
वस्ताद काय 4 दिवसा आल्या स्पर्धा काय, त्यामुळं 4 दिवसात आम्ही तिथं आहेच हजर. काय आमचा पैलवान घेऊन लवकर तिथे यायचं. काय काय सगळं कमी पडलं नाही पाहिजे त्याला. काय काय असेल तुम्हाला आमचं सरपंच एकर पण काय लागू दे. आता गुंठाच आहे पण गुंठा पण केला चालेल, पण पैलवान कमी नाही पडला पाहिजे कुठं. काय आम्ही जाऊ का आता? हा
गाडी त्या वाड्यात टाका. चला.
ए फेका.
पेटवलं जाळलं तुम्ही, चला.
टाळ्या वाजवा की अगं.